आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून शुक्रवारी खोपट कार्यालयात बासष्ट तक्रारींचे निवेदन प्राप्त झाले. यामध्ये महापालिका, गॅस, फेरीवाले, अतिक्रमण व घर फसवणुकीसारख्या विषयांचा समावेश आहे. पनवेल ते बोरिवलीपर्यंतच्या भागातील अनेक नागरिकांनी सी लिंक प्रॉपर्टीने घराच्या नावाखाली फसवणूक केल्याची तक्रार केली. आमदार केळकर यांनी फसवणूक झालेल्या कष्टकरी नागरिकांच्या पाठीशी राहण्याचे आश्वासन दिले असून पोलीस आयुक्तांशी चर्चा करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचे सांगितले. ही गंभीर बाब सहन केली जाणार नाही, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
माझ्याकडे बोरिवली, दादर, मुलुंड, घाटकोपर या भागातले फसगत झालेले नागरिक आले होते. आताही आहेत ते. गरीब कष्ट करून पैसे कमवतो आणि कुठेतरी आपलं घरकुल व्हावं याच्याकरता खोट्या जाहिराती आणि निरनिराळ्या प्रकारचं खोट्या प्रकारची माहितीच्या आधारावर तो बिचारा बुक करून घर बुक करतो आणि नंतर त्याच्या लक्षात येतं की आपली घोर फसवणूक झालेली आहे. हा तोच प्रकार आहे की याच्यामध्ये बघा, निरनिराळ्या नावावर हे बुकिंग घेतात की आम्ही तुम्हाला घरकुल देऊ, पैसे घेतले जातात आणि वर्षानुवर्ष, आता काही तर दोन दोन तीन तीन पाच पाच वर्ष पैसे दिलेत आणि ते पैसे देखील, अहो माझ्याकडे तर एक कचरा वेचक महिला देखील या ठिकाणी आली होती की तिने आपल्या आजूबाजूच्या लोकांकडनं, नातेवाईकाकडनं पैसे जमा करून त्या ठिकाणी बुकिंग करायला पैसे दिले. हा करोडो रुपयाचा घोटाळा आहे, हजारो लोक याच्यामध्ये अडकलेले आहेत असं प्रायमाफेसी लक्षात येत आहे. आणि याची टी व्हीवर देखील जाहिरात दिली जाते असं मला या नागरिकांनी सांगितलं आणि त्याच्यामुळे फसवणुकीचे प्रकार रिअल इस्टेटमध्ये वाढलेले आहेत. एकीकडे विकासक पण फसवणूक करतो आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारच्या निरनिराळ्या कंपन्यांच्या नावावर सबसे सस्ता सबसे अच्छा, आता गरीब माणूस लगेच त्याच्याकडे अट्रॅक्ट होतो आणि त्यामुळे याचा पूर्ण बंदोबस्त करण्याच्या दृष्टीने पुढच्या काळामध्ये आम्ही ही कारवाई करणार आहोत.
सर, या लोकांना दिलासा कसा मिळेल एक प्रकारे?
नाही, आता यांना एकत्रित ते आलेले आहेत आणि त्याच्या जोड त्या, त्या, त्यामुळे पोलीस खात्याच्या माध्यमातून त्यांचा बडगा दाखवण्याचं काम जे आहे ते आता आम्ही निश्चितपणे करू आणि यांची पै न पै, कारण ही पैसा जो आहे तो कष्टाचा आहे, हे नुसतंच आपलं कुठेतरी इन्व्हेस्ट केले आणि काही पैसे मिळत राहणार आहेत असा नाही आहे. बिचाऱ्यांचं स्वप्न होतं घरकुलाचं आणि हाती आले बाउन्स झालेले चेक्स, अशी परिस्थिती गंभीर परिस्थिती आणि चीड येणारी परिस्थिती आहे आणि त्याच्याकरता कठोरातलं कठोर उपाययोजना याच्या विरुद्ध करण्याकरता आम्ही पुढच्या काळामध्ये पावलं उचलणार आहोत.
साहेब, असे फसवे ज्या एजन्सीज आहेत यांच्याकडे जाब मागण्याकरिता गेलेल्या नागरिकांवरतीच खोटे गुन्हे दाखल करण्यात येतात, अशा संदर्भात आपण काय पाऊल?
ही एक मोडस ऑपरेंडी झालेली आहे की फसवणूक करायची आणि फसवणूक केल्यानंतर जर कोणी जाब विचारायला गेला तर त्याला खंडणीचा आरोप करायचा की हा जाब म्हणजे काय, तर माझ्याकडे खंडणी मागायला आलेला आहे. परंतु डिपार्टमेंटची लोकही काही एवढे मूर्ख नाही आहेत, त्यांना कळतं की कोण जाब खऱ्या अर्थाने विचारतोय आणि कोण खंडणीच्या अर्थाने विचारतोय आणि त्याच्यामुळे ही मोडस ऑपरेंडी जी आहे ती काही कामी येणार नाही. आणि आम्ही अशा पद्धतीने जर कोणी खोट्या गुन्ह्यामध्ये या लोकांना कोणाला अडकवत असेल की ज्यांच्यावर अन्याय झाला ते जाब विचारणार नाही तर काय करणार, आणि त्याच्यामुळे आम्ही योग्य प्रकारचं त्याच्यावर देखील उपाययोजना करतो.
साहेब, याबाबत पोलीस आयुक्तांशी काही चर्चा करणार आहे?
लोकां लोकांना काय आव्हान कराल?
नाही, आता माझ्याकडे तर आत्ताच यांनी दिलेलं आहे, पुढची काय कशा पद्धतीने कारवाई करायची त्याच्या संबंधात पोलीस आयुक्तांशी तर चर्चा केली जाईल. आणि दुसरं म्हणजे ताबडतोब हा जो फसवणूकदार आहे अनेक कंपन्यांच्या नावावर अजूनही त्याचं चालू आहे, तर ते ताबडतोब बंद होण्याच्या दृष्टीने देखील कारवाई करायला आम्ही त्यांना सांगतो.
सर, काय आव्हान कराल नागरिकांना?
नागरिकांना खरं म्हणजे आता त्यांची काही वेळेला दोष नसतो, हां काही आमिषाने की बाबा दुप्पट तिप्पट पैसे मिळतात म्हणून जे इन्व्हेस्टमेंट करतात, परंतु बाकीचे जे लोक आहेत त्यांना एवढं धडधडीत सगळं सांगितल्यानंतर ते पैसे बुक करतात, कुठेतरी आपल्याला स्वस्तात घरकुल मिळणार आहे. तरी देखील मी नागरिकांना आवाहन करेन की तुम्ही अशा प्रकारचं कुठलीही जाहिरात, मग ते चॅनलवर असो किंवा पेपरमध्ये असो किंवा पॅम्पलेटच्या माध्यमातून असो, आपण अतिशय सतर्क राहा. मोठ्या प्रमाणामध्ये जसे चांगले देखील विकासक आहेत किंवा त्या त्या ठिकाणी डेव्हलप करणारे लोक आहेत, तसे असे काही फसवे लोक देखील मोठ्या प्रमाणामध्ये घुसलेले आहेत. त्याच्यामुळे पडताळणी केल्याशिवाय तुम्ही अशा प्रकारे कुठेही अशा प्रकारची गुंतवणूक करू नका, कारण की तुमचा हात पोळेल. आणि त्याच्यामुळे चार ठिकाणी विचारल्याशिवाय कुठेही अशी डायरेक्ट जाऊन गुंतवणूक करू नका, कारण गरीब बिचारा आपली मेहनत मजुरीने पैसे जमवतो, इकडून तिकडून लोकांकडनं कर्ज घेतो आणि घर घेण्यासाठी प्रयत्न करतो आणि त्याची फसवणूक होऊ नये म्हणून त्याने खूप, आणि काही नाही तर सोमवार शुक्रवार आम्ही इथे कार्यालयामध्ये आहोत, आम्हाला विचारून घ्या, आम्ही त्याची पडताळणी करू तुमच्यासाठी.
आणि त्याच्यानंतरच तुम्ही पुढे जा.
सर्व इन्व्हेस्टमेंट ज्या लोकांनी ते फ्लॅटसाठी जागा विकत घेण्यासाठी गेले होते, त्याच्याबरोबर आमच्या रामसेनेचे मी स्वतः गेलो होतो. त्यांना जाब विचारलं की ह्या गरिबांचे पैसे कधी देणार आहे? त्यांना काही पैसे दिले नाही. उगाच आमच्यावर दोन लाखा रुपयाचे खंडणी मागतो म्हणून आमच्यावर ते पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेलं आहे. ह्यांचं दहा दहा हजार वीस हजार ते चेक बाउन्स होत आहे. ते दोन लाख रुपये खंडणी त्याच्याकडून कोण देणार आहे? चार चार लाख रुपये ह्या आजीचे चार लाख रुपयाचे चेक बाउन्स झालेले आहेत. एक पैसा देत नाही कोणी. ह्यांच्याकडे गेलं की ह्या लोकांचे पैसा द्या तर उलट त्यांच्यावर ते खंडणीचे आरोप करतात. म्हणून ते आम्ही आमदार साहेबांना भेटलेलो आहेत आणि पोलिसांना पण ह्या विषयी आम्ही भेटलेलो आहोत.